Shriram Jai Ram Jai.
भारतवर्ष में पैदा हुए हैं. अगर आपसे कोई आइंदा पूछे कि आप कौन हैं, तो आप गर्व से कहो कि मैं हिंदू हूं. बस.
त्या साडेसातशे मुलांच्या टाईमवर तिथे जेव्हा मी तिथे बघायला गेले तेव्हा प्रशासनाचा जो पांजरापोळ असतो तो पूर्णतः बंद आहे. कारण त्या पांजरापोळामध्ये कुठेही प्रशासनामध्ये वैद्यकीय कोणतीही सेवा नाही आहे किंवा कुठे तिथे गायींसाठी औषधासाठी किंवा तिथे काहीच तिथे व्यवस्था नाही आहे. मग येणारा करोडो नाही कोट्यावधीचा निधी हा कुठे हरिद्वारमधला गेला हा कळलाच नाही. जेव्हा मी हरिद्वारला गेले कुंभमेळ्याला तेव्हा मला ती बाब लक्षात आली आणि तेव्हा तेव्हा मी तिथे हरिद्वारमध्ये जाऊन पहिलं गायीसाठी माझ्या आधी सरकारकडे आम्ही लेटर दिलं तिथे सी एमला की राष्ट्रीय गोमाता गायीला दर्जा देण्यासाठी तिथलं मी पहिलं युद्ध चालू केलं. आणि सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तिथे राष्ट्रीय दवाखाना गायींसाठी आपण पहिला दवाखाना चालू केला की ज्या गायी तिथे माझ्या ॲक्सिडेंट केल्या जातात, तस्करी केल्या जातात, त्या गायींना कधीतरी तस्करी त्यांची जर सक्सेस झाली नाही तर त्यांना कुठेतरी लुळ्या पांगळ्या केल्या असलेल्या गायी त्या तशाच सोडून तिथे जातात. मग त्या गायींना तिथे मी एक दवाखाना चालू केलेला आहे आणि तिथे प्रशासनाला हादरून सोडून आपण तिथे उत्तम प्रकारे जे प पंत दीप आहे तिथे आपण तो दवाखाना चालू केलेला आहे. हरिद्वारमध्ये तिथे साडेसातशे मुलं आज म्हणजे तिथे सेवा करतायत. पण शोकांतिका ही आहे की मी ज्या क्षेत्रामध्ये राहते, ह्या रायगड जिल्ह्यामध्ये राहते, ह्या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक तस्कऱ्या अजूनही चालू आहेत. अजूनही तिथे हत्या होत्यात गायींचा. आत्ता इथे माझ्या गावाच्या शेजारी गायींची हत्या झालेल्या होत्या, पण तिथे कितीतरी प्रशासनाला कळवलं तरी प्रशासनाने त्याच्यावर लक्ष दिलं नाही. उलट असणाऱ्या तिथे जेव्हा त्यांच्याबद्दल दावे केले गेले त्या टायमाला तिथे त्यांच्यावरच केसेस करून किंवा त्यांच्यावर दबाव आणून त्यांना निवृत्त करण्याचं काम प्रशासनाने केलं. त्यामुळेच ह्या रायगड जिल्ह्यामध्ये, ह्या रायगड जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर जाण्यासाठी ही अखंड हिंदू शैव वैष्णव वारकरी महासंघाची आम्ही व्यवस्था क-, संघटना तयार केलेली आहे आणि त्याच्यातून ह्या कार्याची निर्मिती होण्यासाठी अशा मोन मोठमोठ्या विभूती आणि हस्ती आपण इथे महंत आपण इथे विराजमान करून त्यांच्याकडनं आपण नवीन नवीन ही चैतन्यता आपण निर्माण करण्याचं काम करत आहोत.
भारत माता की, भारत माता की, अखंड हिंदू शैव वैष्णव वारकरी महासंघ की.